बुलढाण्यात आज समाज परिवर्तनाचे सुरेख चित्र पाहायला मिळाले. विधवा, घटस्फोटित महिलांचा वाजत गाजत पुनर्विवाह सोहळा मानस फाउंडेशनच्या वतीने संपन्न झाला. सत्यशोधक पद्धतीने पार पडलेल्या या सोहळ्यात 10 नवदाम्पत्यांनी नव्या जीवनाची सुरुवात केली. बुलढाण्याच्या मातीने आज इतिहास रचला. विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्त्या महिलांसाठी समाजाचा दृष्टिकोन बदलावा या उद्देशाने मानस फाउंडेशनने थाटात पुनर्विवाह सोहळा आयोजित केला. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या प्रेरणेतून सुरू झालेली ही चळवळ आता लोकचळवळ ठरताना दिसते. सत्यशोधक पद्धतीने पार पडलेल्या या विवाह सोहळ्यात 10 नवदाम्पत्यांनी एकमेकांचा हात हाती घेत नव्या आयुष्याची सुरुवात केली. विशेष म्हणजे या विवाहासाठी शहरातून मिरवणूकही काढण्यात आली होती, जी पहिल्या विवाह इतकीच देखणी आणि उत्साहात पार पडली. विवाहानंतर प्रत्येक जोडप्याला संसारोपयोगी साहित्य आणि 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण देण्यात आले. या उपक्रमामागील प्रेरणास्त्रोत प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांची ही संकल्पना आज समाजाचे रूपांतर घडवते आहे. आतापर्यंत 90 पेक्षा अधिक महिलांचे पुनर्विवाह त्यांनी यशस्वीरित्या लावले आहेत, तर 100हून अधिक महिलांना रोजगार मिळवून दिला आहे. या उपक्रमाबाबत माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे म्हणाले, जे सरकारने करायला हवं ते MaanasFoundation करतंय. आज समाजाच्या वळणावर ही चळवळ म्हणजे आशेची नवी दिशा आहे. या स्त्रियांना दिलेला आत्मसन्मान ही खरी सामाजिक क्रांती आहे.